नमस्कार मित्रांनो, लर्निंग विथ आराध्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर व सोपी मराठी कविता. स्वातंत्र्य दिन. सुंदर सुंदर माझा देश, सगळ्यात वेगळा माझा देश. सुंदर सुंदर माझा देश, सगळ्यात वेगळा माझा देश. जग ज्याच्यावर गर्व करेल असा अनोखा माझा देश, असा अनोखा माझा देश. चांदी सोने माझा देश, सुजलाम सुफलाम माझा देश, सुजलाम सुफलाम माझा देश. गंगा यमुनेच्या माळेचा फुलांसारखा माझा देश, फुलांसारखा माझा देश. प्रगती करेल माझा देश, नियमित खुशाल माझा देश, नियमित खुशाल माझा देश. इतिहासामध्ये नाव करेल असा महान माझा देश, असा महान माझा देश. सुंदर सुंदर माझा देश, सगळ्यात वेगळा माझा देश. सुंदर सुंदर माझा देश, सगळ्यात वेगळा माझा देश. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.